बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातील आंधरूड येथील भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या सैनिकाची माता शेवंताबाई बनसोडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर ज्वलनशील पदार्थ घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला. ग्रामपंचायतचे सदस्य पंजाबराव देशमुख यांनी सदर महिलेचे अतिक्रमण हटवून अन्याय केला. शिवाय आपल्या पदाचा दुरुपयोग करत त्याने देखील शासकीय जमिनीवर अतिक्रमण केले आहे. ते अतिक्रमण हटवण्यात यावे या मागणीसाठी महिलेने आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतले आहे.
लक्ष्मण बनसोडे. मा एकच मागणी आहे की माह्यावर जे अन्याय केला त्या जाग्यामुळं त्या जाग्याचा न्याय भेटा म्हणून मी ते आत्मदानचा इशारा दिला होता.
नेमकी जागे कोणाची?
जागा अतिक्रमाची जागा होती ती.
आणि दुसरी काय मागणी तुमची आता?
दुसरी मागणी काहीच नाही. जसं मायाला त्यानं उद्ध्वस्त केलं तसं मला त्याचं उद्ध्वस्त करा तर आम्ही शांत राहील.
कोणाचं?
ते समोरचं अतिक्रमणचं का पंजाबराव देशमुख.
त्याचे अतिक्रमण आहे का?
त्याचं अतिक्रमणच आहे.
ते ग्रामपंचायत
त्यानं मग काढून फेकलं आणि ते ग्रामपंचायतचा सदस्य आहे.